बाळा, तुझे म्हणणे कोणीही लक्ष देऊन ऐकत नाही, तुला कोणीही समजून घेत नाही, तुझ्या बोलण्याला, तुझ्या सांगण्याला कोणी महत्त्व देत नाही. या कारणामुळे तुला खूप अपमानित झाल्यासारखे वाटत आहे. तुला तुझ्याकडे, तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. हे पाहून तुला खूप दुःख होत आहे आणि तुझे हे दुःख तू कोणालाही सांगूही शकत नाही. तुझ्या मनातल्या मनातच त्या तुझ्या होणाऱ्या अपमानाला आठवून तुम्ही रडत असता, गप्प शांत एकटेच बसत असता. तुमच्या कोणत्याही बोलण्याला किंवा तुमच्या कोणत्याही सल्ल्याला कोणीही महत्त्व देत नाही. त्यामुळे आता तुम्ही कोणालाही सल्ले देण्यात किंवा तुमची मते सांगण्यात तुम्ही भागच घेत नाही. मागे मागे राहण्याचाच तुम्ही प्रयत्न करत आहात. पण असे करून कसे काय चालणार? बाळा, तू नेहमी दुसऱ्याच्या मतांवरच तुमची किंमत तुम्ही ठरवत असता. तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास हा थोडा कमी पडत आहे आणि त्यामुळेच लोकांचे दुर्लक्ष करणे हे तुझ्या मनावर आघात करत आहे. हेच तुझ्या दुःखाचे कारण ठरत आहे आणि त्यामुळेच तुझी स्वतःची ओळख तुला अजूनही सापडलेली नाही. बाळांनो, तुम्ही नेहमी इतरांच्या शब्दाने, कौतुकाने किंवा निंदेने तुम्ही आनंदी होता किंवा दुःखी होता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमची खरी किंमत ही तुम्ही स्वतःच ठरवायची असते, कोणी दुसऱ्याने नाही. तुमच्या स्वतःवर तुम्ही पहिला प्रेम करा. तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही कोणी साधे नाही, तुम्ही माझाच अंश आहात. तुमच्यात खूप सामर्थ्य आहे, तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही ज्या पद्धतीने अचूक विचार करता तसा विचार करणे, तसे अचूक अंदाज लावणे हे प्रत्येकाला जमत नसते. हे कौशल्य तुझ्यामध्ये आहे. तुझ्यातील कौशल्याला, तुझ्यातील सामर्थ्याला तू ओळख. स्वतःवर प्रेम कर. तुझ्या स्वतःचा, तुझ्या मतांचा जोपर्यंत तू स्वतः आदर करणार नाहीस तोपर्यंत लोक तुझ्याकडे असेच दुर्लक्ष करतच राहणार आहेत, हे लक्षात ठेव.
त्यामुळे कधीच तू तुझ्या स्वतःवर शंका घेऊ नकोस. जे तू ठरवलेले आहेस ते त्याच वेळेवर पूर्ण करण्याचा तू निर्धार कर. प्रयत्न करू नकोस, ते पूर्णच कर. कारण ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करतो असे म्हणता त्यावेळेस तुम्ही जर ती गोष्ट त्या वेळेत पूर्ण नाही करू शकला तर त्यावेळेस तुम्ही कारणे शोधता. त्यामुळे तुझ्या स्वतःला तू सांग की मी प्रयत्न नाही करणार, मी कारणे शोधणार नाही, तर कोणत्याही परिस्थितीत जसे ठरवलेले आहे तसे मी करणारच. मग बघ, स्वतःला ज्या वेळेस तुम्ही चॅलेंज देता तेव्हा परिस्थिती कशी का असेना, कितीही अडचणी का येईना, पण स्वतःला सिद्ध करणारच. स्वतःच्या शब्दाला ज्यावेळेस तुम्ही स्वतःच मान देता, आदर करता, तेव्हाच इतरही लोक तुमचा आदर करतील, तुमच्या शब्दांना मान देतील. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःची मदत करणार नाही तोपर्यंत हे ब्रह्मांड देखील तुमची मदत करत नसते. आणि आम्ही देखील त्याचीच मदत करतो ज्याचा त्याच्या स्वतःवर पूर्ण विश्वास असतो. त्याचे प्रयत्न तो सातत्याने, प्रामाणिकपणे निरंतर करत राहतो. त्याला त्याच्या कामामध्ये यश हे निश्चितच मिळत असते, हे लक्षात ठेव. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुला कोणी समजून घेत नाही म्हणून तू नाराज होऊ नकोस. तुझ्या या आईला तू काहीही न सांगताही आम्हाला तुझ्या मनातील सर्व गोष्टी, तुझ्या मनातील सर्व भावना या तू न सांगताच कळत असतात. त्यामुळे स्वतःला असे एकटे कधीच समजू नकोस. ही आई नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझ्या या आईचा, मायेचा, आशीर्वादाचा हात नेहमी तुझ्यावर आहे. तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या स्वतःवर प्रेम कर. तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःचा तू आदर सन्मान कर. तू जे ठरवलेले आहेस ते वेळेवर पूर्ण कर, त्याप्रमाणे वाग. मग बघ, तुझे जीवन एका चुंबकाप्रमाणे होऊन जाईल. जे जे तुला हवे आहे ते सर्व तुझ्याकडे आपोआपच आकर्षित होऊ लागेल. विश्वास ठेव बाळा. तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुला जर सर्वांनी तुझ्यावर प्रेम करावे, तुझा आदर करावा असे जर तुला वाटत असेल तर रोजच्या लहान लहान गोष्टी तू पहिला ठरव आणि त्या कोणत्याही परिस्थितीत पूर्ण कर. रोज सकाळी उठून ठरवलेले तू काम कर आणि स्वतःला दिलेला शब्द तू पाळ. तू जर तुझ्या स्वतःशी प्रामाणिक असशील तर कोणी तुला डळमळू शकणार नाही, कोणी तुला दुर्लक्षित करू शकणार नाही. आणि बाळा, तू खूप हुशार आहेस, तुझ्याकडे खूप ज्ञान आहे आणि ज्याच्याकडे ज्ञान असते तो कोठेही कमी पडत नाही, हे लक्षात ठेव. त्यामुळे असेच रोज नवनवीन गोष्टी शिकत राहा. तुझ्या ज्ञानामध्ये तू भर कर. तू तुझ्या कामात, व्यवहारात, अध्यात्मामध्ये जिथे आहेस तिथे तू तज्ज्ञ हो. तुम्ही जितके शिकाल, जितके ज्ञान घ्याल, तुमच्या स्वतःवर जितके तुम्ही काम कराल तेवढी तुमची किंमत आपोआपच वाढत असते, हे लक्षात ठेवा. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या हुशारीचा कधीच तुम्ही गर्व करू नका, कारण ज्ञानी व्यक्ती ही नेहमी नम्र असते आणि जिथे अहंकार येतो तिथे विनाश हा अटळ असतोच. त्यामुळे कधीच कोणत्याही गोष्टीचा अहंकार करू नका. जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला तुम्ही परवानगी देत नाही तोपर्यंत कोणीही तुमचा अपमान करू शकत नाही. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कधीच कमी समजू नकोस. या जगात तू फक्त तुझ्यासारखा एकटाच आहेस, बाकी दुसरे कोणीही तुझ्यासारखे नाही, हे लक्षात ठेव. त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. बाळांनो, तुमचे वागणे, बोलणे, चालणे हेही तुमची किंमत ठरवत असते. त्यामुळे तुझ्या डोळ्यात नेहमी आत्मविश्वास ठेव, बोलण्यात आदर ठेव, पण भीती कधीच ठेवू नकोस. नेहमी स्वच्छ कपडे, नीटनेटकेपणा आणि शिस्त हे तुमच्या प्रभावी व्यक्तिमत्वाचे मुकुट आहेत. तुम्ही ज्या लोकांसोबत राहता, जशी तुमची संगत असते तशीच तुमची वृत्तीही बनत असते. त्यामुळे नेहमी संगत ही चांगलीच करा.
प्रेरणा देणाऱ्या लोकांमध्ये राहा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. चांगल्या विचारांच्या सहवासात जर तुम्ही राहाल तर तुमचे विचार देखील चांगले होतील आणि तुमच्याबद्दलचा आदरही वाढेल. बाळा, रोज थोडे थोडे का होईना स्वतःत चांगले बदल कर. तुझ्या शरीर, मन आणि आत्मा या तिन्हींची तू प्रगती कर. ध्यान, व्यायाम, ज्ञान यांना तू तुझे मित्र बनव. त्यामुळे तुझ्या जीवनामध्ये खूप चांगले बदल घडून येतील. बाळा, तुझी किंमत ही तुझ्या जन्मापासूनच आहे. तू खूप अनमोल आहेस, कारण तू माझं बाळ आहेस. पण हिऱ्याला देखील किंमत मोल प्राप्त होण्यासाठी घासावे हे तर लागतेच. अगदी तसेच तुलाही मोल प्राप्त होण्यासाठी थोडे घासावेच लागणार, तुलाही प्रयत्न करावेच लागणार. तेव्हाच तू मौल्यवान बनशील. तुझी किंमत, तुझा आदर सन्मान वाढेल. सर्व लोक तुझ्यावर प्रेम करू लागतील, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, तू फक्त तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःचा तू आदर कर. तुझ्या ज्ञानामध्ये वाढ कर आणि योग्य मार्गावर चाल. मग तुला कोणीही कमी लेखणार नाही. आणि तू घाबरू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू तुझ्या प्रयत्नाने, मेहनतीने, कष्टाने तुझ्या स्वतःला मौल्यवान बनवणारच, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. तू काळजी करू नकोस. सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.